नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र श्रीधर, आपल्या Krushimitrashridhar या यूट्यूब चॅनलवरती स्वागतच आहे. मित्रांनो, मी आज शेतकऱ्यासाठी एक महत्त्वाची सूचना घेऊन आलेलो आहे. ती महत्त्वाची सूचना म्हणजे मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे, सध्या महाराष्ट्रामध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. तरी आणि आपल्या मुसळधार पावसामुळे पूर्ण आपल्या एक मराठवाड्यामधील 5-6 जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस झाला व पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली. नदी व हे बघा, नदी पूर्णतः शेतं पूर्ण कवर केलेले आहे. आमची नदी जवळपास इथून 2 किलोमीटर असून आमच्या शेताच्या जवळपास शेतामध्ये पाणी आलेलं आहे. ते पाणी येऊन आपल्या हाताशी आलेले सोयाबीन म्हणा, कपास म्हणा, उडीद, तूर, मूग हे सर्व पिकं आमच्या शेतकऱ्याच्या तोंडचा घास गेलेला आहे. तरी हे तोंडचा घास गेल्यानंतर आपण भारत सरकारने आपल्याला प्रधानमंत्री पीक विमा योजना ही आपण भरलीच होती. आपल्याला जर कंपनीच्या याच्यावरती आपल्याला इन्शुरन्स आपल्याला पास करायचा असलं तर आपले पीक शेतात जाऊन आपल्या प्रथम मित्रांनो, सर्वप्रथमतः आपल्या अँड्रॉइड मोबाईलच्या प्ले स्टोअरमध्ये जाऊन आपल्याला सर्वप्रथम क्रॉप इन्शुरन्स ह्या नावाचे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे, जेणेकरून आपल्या कंपनीचं क्रॉप इन्शुरन्स ॲप्लिकेशन आहे त्यामध्ये आपण इन्स्टॉल करून ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर मित्र हो, ओपन केल्यानंतर आपल्याला आपल्याकडं रजिस्टर फार्मर, लॉग in policies आणि कंटिन्यू गेस्ट आणि चेंज लँग्वेज. आपल्याला जर हे इंग्लिश भाषा कळली नसेल तर कृपया मराठी करून घ्यावे चेंज लँग्वेजमध्ये जाऊन. आणि ही कंपनी आपल्याला जवळपास आपल्याला काय पूर्ण 100% मदत करत नाही, तरी आपल्याला काही का होईना थोड्या प्रमाणात मदत मिळते. त्यामुळे आपण सर्वप्रथमतः कंटिन्यू टू गेस्टवरती क्लिक करायचं. गेस्टवरती क्लिक केल्यानंतर मित्र हो, आपल्याला आपल्या पिकाचे जे नुकसान झाले आहे ते आपल्याला नोंदवण्यासाठी आपल्याला क्रॉप लॉस या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्रॉप लॉस बटनावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, नंतर आपल्याला क्रॉप लॉस इन्फॉर्मेशन यावरती आपण क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर त्यानंतर आपला जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर सेंड OTPवरती करायचं आहे. सेंड OTP केल्यानंतर आपल्याला एक 2 ते 4 सेकंद किंवा 10 सेकंदाच्या आत OTP येऊ शकतो. OTP आल्यानंतर इथे OTP टाकायचा आहे. पूर्णतः OTP टाकल्यानंतर पूर्णतः इथे आपल्याला प्लीज सिलेक्ट स्कीम येते. त्यानंतर आपण सीझन कोणता आहे मित्रांनो, सध्या सीझन आहे खरीप, त्यामुळे खरीप सिलेक्शन करायचं आहे. त्यानंतर आपण जो विमा ज्या वर्षाचा भरलेला आहे, सध्या कोणता 2024चा विमा भरलेला आहे, 2024 करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो स्कीम कोणती आहे, स्कीम आहे आपल्याला प्रधानमंत्री फसल विमा योजनेचा, जो आपण स्कीमचा भरला होता ना प्रधानमंत्री फसल विमा योजना, तोच स्कीम सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला स्टेट, आपलं म्हणजे राज्य कोणतं आहे ते निवडायचं. आपण सध्या महाराष्ट्रात आहे त्यामुळं आपण महाराष्ट्र निवडायचं आहे. त्यानंतर सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो आपल्याला याच्यात आपण समजा आपल्या मोबाईलवरून करतो का CSC याच्यावरून का फार्मर ऑनलाईन याच्यानंतर आपल्याला करायचं आहे CSC. CSC केल्यानंतर do you application policy number, yes, आपल्याकडं do you जर आपल्याकडं समजा पॉलिसी नंबर असला तर येस करायचं आहे, जेणेकरून आपण भरलेली पावती राहते त्या पावतीमध्ये रिसिप्ट नंबर म्हणून वरी येते, तो रिसिप्ट नंबर घेऊन आपल्याला इथे टाकायचा आहे. जसे की तुम्हाला मी सांगतो, आपल्या मोबाईलमध्ये पावती आहे, त्या पावतीचा नंबर तुम्हाला मी दाखवतो. जवळपास हे पावती आहे आणि इथं रिसिप्ट नंबर म्हणून आहे ना, तो रिसिप्ट नंबर आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला समजा उदाहरण 04 04 0127 0127, नंतर 2401 2401, नंतर आहे 3048 3048, नंतर आहे 17607 16 16 17 17607 17607 असा नंबर टाकल्यानंतर आपण डन करायचं आहे. डन केल्यानंतर आपल्याला मित्रांनो आपला जो पॉलिसी नंबर आहे तो इथे येतो, त्याला असं सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर आपलं पूर्ण बायोडाटा येते. तो बायोडाटा आल्यानंतर आपल्याला पूर्ण बायोडाटा मिळाल्यानंतर आपलं जे जे आपण विमा भरलेला आहे तो तो आपल्याला पिकं दाखवतात. इथं सोयाबीन आमचे गट नंबर जेवढे आहेत तेवढे इथं भरले तेवढे दाखवतात. त्यानंतर हे फर्स्ट सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. सिलेक्ट केल्यानंतर इथं आपल्याला जे कशामुळं आपलं पीक नाश झालं याबद्दल आपल्याला सांगणार आहे. आपण जवळपास इथं ॲनिमल अटॅक, जंगली प्राण्याचा आणि क्लाउड बर्स्ट, सायक्लॉन म्हणजे रेन आणि cyclone rains, deficient rain, distance through excess rainfall, जास्त पावसामुळे आपलं पीक नाश झालं आहे म्हणून आपण एक्सेस रेनफॉल घेणार आहोत. जास्त पावसामुळे झाल्यामुळे आपण एक्सेस रेनफॉल इथे घेणार आहोत. नंतर त्यानंतर आपलं कोणत्या तारखेला झालं आहे, जवळपास आपण 2 तारीख टाकायचं आहे, जेणेकरून 2 तारखेला आपल्या महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस झाला, त्यामुळे आपण 2 तारीख सिलेक्ट करणार आहोत इथे. त्यानंतर आपण आपल्या शेताचं नुकसान किती झालेलं आहे त्याबद्दल आपण सरासरी आपण हे जवळपास 80 ते 75% किंवा 90% एवढं टाकू शकता, 100% काय येत नाही. रिमार्कमध्ये आपण काय टाकू शकता, जसं की जास्त पाऊस पडला त्यामुळे ते पण टाकू शकता. नंतर अपलोड डॉक्युमेंटवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला माहीतच आहे आपल्या शेतातले जे जे नुकसान झालेले आहे त्याचे फोटो काढायचे आहेत. जवळपास असे फोटो काढून इथं सिलेक्ट करायचे आहे. नंतर आपण व्हिडिओ ऑप्शनल आहे, व्हिडिओ करू वाटलं तर करा, नाहीतर करा. आणि सबमिट बटनावरती केल्यानंतर आपल्याला जो सबमिट बटनावरती केल्यानंतर डॉकेट ID येते, ते डॉकेट ID आपण जतन करून ठेवावा, जेणेकरून आपल्याला डॉकेट असा मिसिंग क्रॉप स्टेटस इन्शुरन्स, जेणेकरून आम्ही अगोदर केलेला आहे त्यामुळे आपण मिसिंग म्हणतायत, आणि तो डोकेट ID जतन करून ठेवावा जेणेकरून आपल्याला आपले स्टेटस चेक करता येईल. अशा प्रकारे आपण क्रॉप इन्शुरन्सचं क्लेम करून घ्यावा, जेणेकरून सरकार पॉलिसी आपली ही हे होऊन आपल्याला प्रधानमंत्री फसल विमा योजनेची आपल्याला रक्कम जवळपास मिळेल. त्यामुळे अशा प्रकारे हे क्लेम करायचं आहे मित्रांनो. तुमचं कसंही प्रकारे नाश होऊ द्या, काय हरकत नाही. अशा प्रकारे आपण क्लेम करून घेतल्यानंतर आपल्याला काहीतरी मदत मिळणार आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ आपला. आणि हे पहा, आमच्या पूर्ण शेतामध्ये पाऊस झालेला आहे. गोदावरी नदीचा जवळपास हे पूर्णतः पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि एका दिवसात एवढा पूर आलेला आहे मित्रांनो. त्यामुळे आपण आपल्या शेतातला क्लेम करून घ्यावा. एवढे बोलून मी आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये जवळपास. धन्यवाद.